जय जिनेंद्र, नमस्कार. मगाशी सरांनी उल्लेख केला की स्वतःच्या कथा भाव्य विश्व सांगणार आहेत, पण मी वपू काळेंचीच कथा सांगणार आहे. कथेचं नाव आहे खेळणी. लेखक आहेत व पु काळे. कथेचं नाव आहे खेळणी. मोडखळीस आलेल्या एखाद्या इमारतीचा वरचा मजला कधी ना कधीतरी पडतोच, पण पडता पडता त्याला असं वाटतं की तळमजल्या आपल्यावर पडावं, जमीनदोस्त व्हावं. पण तळमजला पडायलाच काय, पण वाकायला देखील तयार नसतो. शेवटी वरचा मजला घसरून तळमजल्याच्या पायाशी लीन होऊन पडतो. घसरणाऱ्या माणसाची अवस्था देखील अशीच. आपण चळलो की समाजातल्या इतर घटकांनी आपल्याबरोबर चळावं अशी त्याची अपेक्षा असते, पण समाज कधी चळत नाही. जी व्यक्ती आपणाला चळावीशी वाटते ती व्यक्ती सुद्धा त्या तळमजल्यासारखीच. सरोज सरोज सुद्धा त्या तळमजल्यासारखी. त्या दिवशी माझी डिसेटो चार चाकी एकदम रस्त्याने बेफाण वेगाने जात होती. जणू काय रस्ता निर्मनुष्य आहे या धुंदीतच मी गाडी चालवत होतो. तेवढ्यात रस्त्याच्या कडेवरून एक ठिपका मला बरोबर मध्ये येताना दिसला आणि जसजसा मी जवळ गेलो तस तसा ती व्यक्ती असल्याची जाणीव माझ्या मनाला झाली आणि ब्रेकचे आवाज करीत गाडी एकदम थंडावली. आणि मग गाडीवाले कधी चुकतच नसतात या गोड समजुतीने मी ओरडलो, ए मरायचं आहे का? मरूया की, काय हरकत आहे? मग घरात बसून मरावं, जगायचा कंटाळा आला असेल तर. जगायचा कंटाळा नाही आला, मरणाची भीती वाटत नाही एवढंच. आणि त्याच वेळेला एकदम माझ्या स्मृतीच्या तारा छेडल्या गेल्या आणि त्या सूक्ष्म तारेतून एक ओळखीचा नाद उमटला आणि मी त्या बाईला, हो ती बाईच, तिला नावानेच हाक मारली, सरोज. म्हटलं पाहूया तुला ओळख पटायला असा कितीसा वेळ लागतो ते. ठीक आहे, बस गाडीत बस, मी तुला लिफ्ट देतो. आणि अगदी आपल्या सख्ख्या भावाच्या गाडीत बसावं या मनमोकळेपणानं ती गाडीत येऊन बसली. न चुकता न गडबडता, जणू एखाद्या शेटाणीच्या सराईतपणानं. कॉलेजमध्ये असताना या माणसानं आपणाला मागणी घातली होती, आपण ती मागणी धुडकावून लावली होती, याबद्दल तिला जराही खंत वाटत नव्हती.
हिच्या दारात जशा काय धापाच गाड्या असतात आणि प्रत्येक गाडीची हिला सवय आहे, अशा आरामात ती गाडीत बसली होती. समोरच्या आरशात बघत मी तिला विचारलं, कुठं जायचं? असा चल समोर, सांगते मी तुला कुठं थांबायचं ते. आणि आत्ता मी माझी गाडी वेगाने चालवायला सुरुवात केली आणि माझं इम्प्रेशन तिच्यावर कितपत पडलं हे पाहावं म्हणून समोरच्या आरशातून तिच्याकडे बघायला लागलो, तर ती स्वतःमध्येच गर्क होती. त्यामुळे तिचं ऑब्झर्वेशन करणं मला खूप सोपं गेलं. तिच्या अंगावरचं पातळ फाटलं होतं, विरलं होतं, पण तिच्या नेसण्याच्या त्या नीटनेटकेपणामुळे तिचं उघडं शरीर मात्र कुठून दिसत नव्हतं. आपलं शरीर तरी कुठून दिसत नाहीये ना, या बाबतीत मात्र ती अगदी जागरूक होती. चेहरा खस्ता खाल्ल्यानं करपलेला होता, पण त्याच्या पाठीमागचं सौंदर्य अजून लोपलं नव्हतं. उलट त्या सौंदर्याला करारीपणाचं आणि झुंज देण्याचं तेज मात्र चढलं होतं. ती स्वतःमध्येच गर्क होती. अहो, गरीब लोक श्रीमंताबरोबर वागताना त्यांच्या वागण्यात, बोलण्यात, बसण्यात, उठण्यात स्वतःकडे एक कमीपणाची भावना, गौणत्व घेऊन वागण्याची वृत्ती असते. पण सरोजमध्ये त्या वृत्तीचा लवलेशी जाणवत नव्हता. नेमकं हीच गोष्ट मला खप खुपत होती. तरी पण मी स्वतःला समजवलं, अरे सुरुवातीला तुझी बायको सुद्धा अशीच ताठरपणे वागत होती, पण नंतर जसा तिच्यावर प्रभाव पडला तसा सरोजवर सुद्धा नक्की तुझा प्रभाव पडेल आणि ती तुला म्हणेल की तुझ्याशी लग्न केलं असतं तर बरं झालं असतं, अशा प्रकारची वाक्य ती मला ऐकवेल याविषयी माझ्या मनात शंका राहिली नाही. पुन्हा मी गाडी वेगाने चालवायला सुरुवात केली. तेवढ्यात मागून आवाज आला, ए अशी पिसाटासारखी गाडी चालवू नकोस, जगायचं अजून मला. हा, पण मगाशी मरायला तयार झालेली ती तूच ना? हो मीच, पण तुझ्या गाडीखाली सापडून मेले तर हरकत नाही, पण तुझ्या गाडीत बसून मरण नको आहे मला. तिच्या त्या एकवचनी संबोधनाने मी थोडासा बावरलोच. पण जसा एखादा पटाईत गारुडी नागाच्या सगळ्या चळवळींकडे आणि वळवळींकडे पाहतो तसं मी तिच्या सगळ्या हालचाली न्याहाळत होतो आणि स्वतःला समजवत होतो आणि तिला उद्देशून मनातल्या मनात म्हणत होतो, काय हालचाल करायची ती कर, अखेर तू माझ्याच टोपलीत अंग दुमडून पडणार आहेस. अशाच आविर्भावात मी तिच्याकडे पाहत होतो. तेवढ्यात ती म्हणाली, हम्म, त्या दुकानपाशी गाडी थांबव, मी दुकानातून सामान घेऊन येईपर्यंत इथंच उभा राहा, माझ्याकडचा चहा घे आणि मग कुठं जायचं तिकडं जा.
मी गाडी दुकानपाशी थांबवली. ती गाडीतून उतरली, दुकानात गेली. दुकानदारानं तिला अलिशान गाडीतून आल्याचं बघितलं होतं, त्यामुळे तो थोडस खवचटपणे म्हणाला, आय बाई, दुकानची बाकी केव्हा देणार? देऊन टाकीन. तुमची बाकी मागे ठेवून मी गाड्या उडवत फिरत नाही आहे. त्यानंतर तो दुकानदार काहीच बोलला नाही. सरोज जे काय सांगेल त्याच्या पुड्या तो मुकाट्याने बांधायला लागला. अशा वेळेला माझं एक मन सरोजच्या त्या बाणेदारपणाचं कौतुक करायला लागलं, तर माझं दुसरं मन माझ्या बाणेदारपणाला आव्हान द्यायला लागलं की हाच बाणेदारपणा तुला जिंकायचा आहे. सरोजचं तेच खूप मोठं हत्यार आहे आणि ते हत्यार तुला बोथट करायचंय. आणि त्याच्यावरती मला एकमेव उपाय दिसला, तो उपाय म्हणजे पैसा. मी पटकन गाडीतून उतरलो, दुकानात गेलो आणि शेटजींना म्हणालो, शेटजी बाकी बोला तुमची. शेटजीनं आकडा सांगितला, मी नोटा काउंटरवरती फेकल्या. सरोजनं विरोध केला नाही अथवा तिच्या वर्मावरती बोट ठेवल्याप्रमाणे ती शर्मिंदीही झाली नाही. उलट याचना करणार नाही पण मदत नाकारणार नाही असंच ती दाखवत होती. तिनं त्या पिशव्या उचलल्या, गाडीत आणून टाकल्या आणि मला म्हणाली, चल लवकर, मला खूप उशीर होतोय. मी तिच्या दारात आलो. माझ्या अलिशान गाडीतून ती उतरली, त्यामुळे तिच्या गल्लीतली लोक इकडची दुनिया तिकडं झाल्याप्रमाणे तिच्याकडे बघायला लागले. पण या सगळ्या लोकांकडे स्थितप्रज्ञांप्रमाणे दुर्लक्ष करीत सरोजनं आपल्या दाराची बाहेरून लावलेली कडी काढली. त्या कडीच्या धक्क्यानं चौकटीतल्या पांढऱ्या चुन्यानं जमिनीला एक वार अभिषेक घातला. ती नेहमीच असल्याप्रमाणे तिनं कोपऱ्यातली केरसुनी उचलली, तो चुना बाजूला सारली आणि हातातली पिशवी एका खिळ्याला अडकवली. पण त्या खिळ्याला त्या पिशवीचं वजन पेलेलं नसावं, त्यामुळे तो खिळा भिंतीचा भला मोठा पोपडा घेऊन त्या पिशवी सकट खाली पडला. तेही नेहमीच असल्याप्रमाणे तिनं पिशवी उचलली, एका फडताळात कोंबली, पण त्या फडताळाच्या दारानं एक एक बिजागरच नव्हती. त्यामुळे ती दोन्ही दारं एकमेकाला धरूनच उभी होती, जशी मुंबईतल्या लोकलमध्ये माणसं एकमेकाला धरून असतात तशी. मी अजून उभाच होतो. तेवढ्यात ती एक खुर्ची घेऊन आली आणि मला म्हणाली, बस या खुर्चीवर, पण हो जरा जपून बरं का, त्याच्या पाठीमागचा पाय एक जायबंदी झालाय. आलेच मी चहा टाकून. सरोज आतल्या खोलीत निघून गेली आणि मग मी त्या खोलीकडे बघायला लागलो. तिच्या घराच्या भिंतींना रंग नावाची चीजच माहीत नव्हती.
बाजूला एक पलंग होता, त्या पलंगावरती तिचा मुलगा झोपला होता. दुसऱ्या बाजूला एक सतरंजी अंतरलेली, त्या सतरंजीतून विविध ठिकाणी भूमातेचं दर्शन घडत होतं. खुंटीवरती बऱ्याचशा साड्या टांगलेल्या होत्या, पण त्यातलं एकही धड नव्हतं. या सगळ्या वस्तूंकडे बघता बघता एकदम माझं लक्ष एका कोपऱ्यात गेलं. तिथं कार्डबोर्डचे तुकडे, रंगीत कागद, गंजलेली कात्री, एक डिंकाची बाटली. त्या डिंकाच्या बाटलीवरती लहान मुलं दूध पेल्यानंतर जसे ओघळ येतात ना, तसे त्याच्यावरती ओघळ आलेले. या सगळ्या वस्तूंकडे कुतूहलाने पाहत मी सरोजला विचारलं, सरोज अगं तुझे मिस्टर काय करतात? ते लहान मुलांची खेळणी बनवतात. कसली? ते कार्डबोर्डची खेळणी तयार करतात आणि त्याच्यावरून कल्पना घेऊन ते एका कारखान्यात पत्र्याची आणि प्लॅस्टिकची खेळणी तयार करतात. आणि हे सांगता सांगता सरोज एकदम बाहेर आली. तिनं पलंगाखालून एक ट्रे ओढला, त्याच्यात नुसता कार्डबोर्डची ती बनवलेली खेळणी वास्तवपूर्ण आणि वाखाणण्यासारखी होती. त्यातल्या वस्तू बघता बघता मी सरोजला म्हणालो, सरोज अगं एखादं प्लॅस्टिकचं नाही तरी पत्र्याचं खेळणं दाखव ना. अरे एखादं खेळणं सुद्धा घरात नाहीये, तुला नमुना म्हणून सुद्धा नाहीये. म्हणजे तो कारखानदार एखादं खेळणं नमुना म्हणून सुद्धा देत नाही. अरे पगार देतो ना महिन्याला. हे काय हे सरोज, एवढी मोठी कला अगदी मातीमोल किमतीनं विकली जाते बघ. मी थोडस सहानुभूती दाखवायचं म्हणून म्हणून गेलो, पण तेवढ्यात सरोज म्हणाली, अरे नशिबात असतात ना तेवढेच पैसे मिळतात बघ. आता या वाक्यात कुठलीही असहाय्यता नव्हती. तेवढ्यात ती माझ्यासाठी चहा घेऊन आली, पण बशीचे टवके उडाले होते तर कपाला एक कानच नव्हता. एका श्रीमंत माणसाला आपण फुटक्या कबशीतून चहा देत आहोत याबद्दल तिला काही एक वाटत नव्हतं. उलट ती मला म्हणाली, चहा जरा जपून पी रे, नाहीतरी हात भाजून घेशील, कपाला एक कान नाहीये. अशा वेळेला वाटायला लागलं की या निष्पाप स्त्रीवर विजय मिळवणं खूप अवघड आहे. पण तेवढ्यात माझं दुसरं मन अंग झाडीत उठलं आणि म्हणालं, अरे पैसा कुठली जादू करून दाखवत नाही. मी मी म्हणणाऱ्यांचा जिथं पाड लागत नाही तिथं सरोजची काय कथा. आणि मला थोडासा धीर आला. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी सरोजच्या घरी गेलो त्या दिवशी माझ्या हातात एक नवीन कपबशींचा सेट होता. तो कपबशींचा सेट मी त्याच्या हातात दिला. तिनं तो हातात घेतला आणि मला म्हणाली, तुला नाही रे जमायचं आमच्या कपबशीतून चहा प्यायला.
आणि ती आतमध्ये गेली, माझ्यासाठी चहा घेऊन आली. आज मात्र तिच्या हातात त्या नव्या कपबशांच्या सेटमधली एक नवी कपबशी होती, तर दुसऱ्या हातात तोच बहिरा कप होता. त्या बहिऱ्या कपाकडे पाहत मी तिला विचारलं, सरोज अगं तो मी कपबशांचा सेट काही पूजा करला नाही आणला, कुठं आहेत त्या? अरे आहेत, ठेवलेत आत. आणि सगळंच एकदम बाहेर काढून काय करायचे, आणि आम्हाला आपला हाच कप बरा, गळायला लागेपर्यंत आम्ही याच्यातूनच चहा पिणार बघ. मला असं वाटलं होतं की कपबशांचा सेट पाहून सरोज आनंदेल आणि म्हणेल, अरे किती दिवस झालं घेईन घेईन म्हणते पण जमतच नाही बघ, तू आणल्यास खूप बरं झालं. अशा प्रकारचे उद्गार ऐकवेल. याच्याशी लग्न केलं असतं तर किती एकदम सुखात राहिले असते, अशा प्रकारचा भाव तिच्या चेहऱ्यावरती दिसेल अशी माझी अपेक्षा होती. पण या माझ्या साऱ्या कल्पनेला सुरुंग लागला होता. तेवढ्यात तिचा मुलगा बाहेरून खेळून आला आणि म्हणाला, आई बाबा नवीन मोटार कधी आणणार आहेत? मी नाही आता त्या पुट्ट्याच्या मोटारीशी खेळणार. आणतील हं, सांगेन मी त्यांना आज. पाहुण्यांच्या समोर असा हट्ट करायचा नसतो, विसरलास का? आणि तिचा मुलगा अशोक अत्यंत समजूतदारपणे बाहेर खेळायला निघून गेला. मग मी बराच वेळ तिच्या मुलाचंच कौतुक करत बसलो, कारण मुलांचं कौतुक केलं की आई खूप खुश होते अशी सायकॉलॉजी. आणि मग हे सगळं मुलाचं कौतुक करत बसलो. आणि मग मी पुन्हा जेव्हा दोन दिवसानंतर सरोजच्या घरी गेलो, आज मात्र माझ्या हातात वेगवेगळ्या प्रकारची खेळणी होती. ती खेळणी बघून सरोजचा मुलगा अशोक कारंजाप्रमाणे थुई थुई नाचायला लागला. सरोज मात्र त्यातलं प्रत्येक खेळणं उचलून बघायची आणि पुन्हा ठेवून द्यायची. हा, आता त्यातली बरीचशी खेळणी तिच्या नवऱ्यानं बनवलेल्या खेळण्यावरून बनवलेली होती, ही गोष्ट खरी. अहो पण मी खेळणी आणली या आनंदापेक्षा तिला तिच्या नवऱ्याचंच कौतुक जास्त. मग मात्र मी तिच्या सगळं इकडं तिकडं काही गोष्टी घडल्या आणि मग असं वाटायला लागलं की अशी ज्या बाईची आपल्या नवऱ्यावरील अत्यधिक भक्ती आहे त्या बाईच्या वाट्याला न जाण्यातच शहाणपण आहे.
पण पुन्हा माझं अंग झाडीत उठला आणि म्हणाल, अरे ती बदत नाही तर नाही बदत, तुला तिच्या नवऱ्याशी मैत्री करायला काय हरकत आहे? आणि दुसऱ्या मनाच्या चेतावणीत मात्र मला आशेचा किरण दिसला आणि मी सरोजला म्हणालो, सरोज एक वेळ भेटलंच पाहिजे तुझ्या मिस्टरांना. अरे जरूर भेट, तुझी आणि त्यांची मैत्री अगदी चांगली जमून जाईल बघ. मग मात्र मी माझा पुन्हा पवित्रा बदलला आणि सरोजच्या डोळ्यासमोर येणार नाही अशा पद्धतीने मी सरोजच्या नवऱ्याशी मैत्री करायचं ठरवलं. सरोजचा नवरा ज्या कारखान्यात काम करत होता त्या कारखान्यात मी रोजच जायला लागलो. माझी आणि सरोजचा नवरा माधव आमच्या दोघांची घट्ट मैत्री झाली. हा एक साधा सरळ माणूस होता हो, नारळाच्या झाडासारखा वाढणारा, त्याच्या व्यक्तिमत्वाला फांद्या नव्हत्या, त्यामुळे त्याला जिंकायला मला फारसा वेळ नाही लागला. आमची अगदी घट्ट मैत्री झाली. आणि मग एके दिवशी मधल्या सुट्टीत मी असाच पुन्हा माधवरावांना भेटायला गेलो आणि चहा घेता घेता थोडंसं छेड काढायची म्हणून माधवरावांना म्हणालो, बाकी काही म्हणा माधवराव, पण तुमच्या इतकं हस्तकौशल्य, कल्पकता, हुशारी, बुद्धिमत्ता सरोजमध्ये नाहीच आहे. तसं बघायला गेलं तर तुम्हाला ती अनुरूपच नाही. स्वभावाचं पण काही ठीक दिसत नाही माधवराव. माधवराव एकदम शांत झाले. वाटलं माझा बार पुसका गेला. पण थोड्या वेळानंतर माधवराव मला म्हणाले, कुमार, तुमच्या या शंकेचं निरसन करावं असं मला वाटतच नाही. मागं तुम्ही कॉलेजमध्ये असताना सरोजला मागणी घातली होती, तिनं ती धुडकावून लावली होती, हे मला चांगलं ठाऊक आहे. वैभव तुमच्या पायाशी लोळण घेत आहे, त्यामुळे तुम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजता. पण छातीवर हात मारून सांगतो, तुमच्यापेक्षा मी जास्त नशीबवान आहे, कारण तुम्हाला प्रसन्न न झालेली लक्ष्मी म्हणजे सरोज माझ्यावर वरदहस्त ठेवू नये. <laughs> हो, माधवराव, मी तुम्हाला असं रागवण्यासाठी किंवा तुम्हाला असं दुखावण्यासाठी नव्हतो बोललो, मी अगदी सहज सहज बोलून गेलो होतो. तो भोळा भाबडा जीव हसतमुख झाला. पुन्हा जेव्हा मी दोन दिवसानंतर माधवरावांना भेटायला गेलो तर माधवराव मला म्हणाले, कुमार, एक गोष्ट नाईलाज असतो सांगतोय, तुमचं आमच्यावरती प्रेम आहे, आमचंही तुमच्यावरती लोभ आहे, पण कृपा करून मोटर घेऊन आमच्या कारखान्यात येत जाऊ नका. आमच्या मॅनेजरला शंका येत आहे की तुम्ही एक मोठे कारखानदार आहात आणि मी एखादं खेळणं बनवण्या अगोदरच त्याचं पेटंट मी तुम्हाला विकतोय, तेव्हा कृपा करून प्लीज मोटर घेऊन येऊ नका.
तेवढ्यात मला एक कल्पना सुचली आणि मी माधवरावांना म्हणालो, माधवराव, तुमच्या मॅनेजरचा एवढा रुबाब नको, तुमची सगळी खेळणी मी बघितलेत ती, आणि इथून पुढे जी काय बनवाल ते एका रकमेने मी घ्यायला तयार आहे. हे आत्ताच पाच हजार रुपये घ्या ऍडव्हान्स म्हणून, आपण करारच करून टाकू. आणि मी लगेच वही, कागद आणि पेन माधवरावांच्या हातात दिला. माधवरावांच्या मनाची थोडा वेळ चलबिचल झाली, पण थोड्या वेळानंतर त्यांनी करार लिहायला सुरुवात केली. करार लिहून पूर्ण झाला, पण सही करण्या अगोदरच पेन बंद केला. पण माधवराव, सही मी सरोजला विचारून करेन. अहो माधवराव, बायकांना व्यवहारातलं काही कळत नाही, तुम्ही सही करा. नको, मी सरोजला विचारूनच सही करतो. अहो आजपर्यंत आम्ही कधीही एकमेकांच्या अप्रोक्ष कोणताही व्यवहार केला नाही आणि माझ्यावर एवढी अत्यधिक भक्ती ठेवून सरोज माझा संसार चालवतीये. माझ्या संसार रथाची दोन्ही चाकं तीच झाली आहे, तेव्हा तिची भक्ती मला डावलता येणार नाही. तुम्ही असं करा, वाटल्यास सरोजलाच भेटा, तिचीच सही घ्या, तिचा होकार माझा होकार समजा. त्या पाच हजाराच्या नोटा मी पुन्हा खिशात घातल्या आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा मी सरोजला भेटायला निघालो तेव्हा मात्र माझ्या मनात शंकेच्या अगदी पाला चुकचुकायला लागल्या होत्या, पण खिशातल्या त्या पाच हजाराच्या नोटा मात्र धीर देत होत्या. त्याच्याच आधारात मी सरोजच्या घरी पोचलो. नेहमीप्रमाणे सरोजनं माझं स्वागत केलं, चहापान आटोपलं आणि तेवढ्यात मी बघितलं की सरोजचा मुलगा अजून कार्डबोर्डच्याच खेळण्याशी खेळतोय. त्याच्याकडे बघत मी सरोजला विचारलं, सरोज, अजून अशोक पुट्ट्याच्याच खेळण्याशी का खेळतोय? तेवढ्यात ती पटकन उठली आणि अशोकला बाहेर पिटाळत म्हणाली, लहान मुलांसमोर वादविवाद टाळावेत, त्यांची मनं खूप हळवी असतात. अगं पण मी कुठं वाद करायला आलोय? तू वाद करायला आला नाहीस, तू युक्तिवाद करायला आलायस, हे मला चांगलं ठाऊक आहे. मग मात्र मी थोडा वेळ शांत झालो आणि थोड्या वेळानंतर पुन्हा मी सरोजला म्हणालो, सरोज, काल माझा आणि माधवरावांचं एका विषयावर बोलणं झालंय, माहीत आहे मला ते. मग तुझा नकार आहे. सरोज, ओरडू नकोस. ती खेळणी घेऊन तू काय करणार आहेस? मी कारखाना काढणार आहे. हे बघ, तू त्यातला नाहीस. आणि आपण कसे आहोत हे जर तुला माहीत नसेल तर मी सांगते. खेळणी विकत घेण्यापाठीमागं तुझा एकच डाव होता, आम्हाला मिंद करण्याचा. म्हणूनच तू आमच्याशी मैत्री वाढवलीस. मी बदत नाही म्हटल्यानंतर तू तुझा मोर्चा त्यांच्याकडे वळवलास. तुला आम्हाला वारंवार मदत करून आम्हाला लुळं करायचं होतं, म्हणूनच तू मैत्री वाढवलीस. अरे जसा कापडाचा व्यापारी नुसता नजरेनं कापडाची जात ओळखतो ना, तसं तुझ्या मोटारीच्या स्पर्शाने मी तुझी जात ओळखली होती. मग मात्र माझा अहंकार जागृत झाला आणि मी म्हणालो, मग आजपर्यंत दिलेल्या वस्तू तू घेतल्यास कशा? तशी सरोज ताडकन उठली. तिनं जोरात फडताळाचं दार उघडलं. त्या दाराच्या धक्क्यानं ती दोन्ही दारं बिजागरा सकट खाली निखळून पडली. आणि मलाही कळून चुकलं की या घरातलं स्थान सुद्धा माझं असंच निखळून पडलंय. त्या फडताळांकडे बघत सरोज म्हणाली, या बघ तुझ्या वस्तू जशाच्या तशा आहेत. त्यातल्या एखाद्या वस्तूवर साधा ओरखडा जरी उठला असेल ना तर त्याची किंमत देईन मी तुला. त्यात खेळणी सुद्धा आहेत. ती खेळणी मी अशोकसाठी दिली आहेत, इतका हलकट नाहीये. तुला अशोक म्हणजे कोण वाटला रे? त्याच्या समोर तू सगळ्या खेळणी पिशवीत टाक, त्यांना हू जरी केलं ना माझा मुलगा समजणार नाही मी त्याला. अशोक अजून पुट्ट्याच्याच खेळण्याशी का खेळतो याचं उत्तर मिळालंय तुला असं वाटतं मला. अरे कुमार, मलाही माणसं जोडायची आहेत, पण तो पैशाचा दाग लावून नाही, तर प्रेमानं, मायेनं. फक्त तू एवढं कबूल कर की मी तुला बरोबर ओळखलंय. मग मात्र पटकन खुर्चीतून उठलो आणि घरचा रस्ता पकडला. श्रोतेहो, पाठीमागे एका कारखानदारानं असं जाहीर केलं होतं की आमची खेळणी फुटत नाहीत. त्यावर ग्राहक म्हणाले होती, साहेब तुमची खेळणी फुटत नाहीत, पण तुमची खेळणी ज्या वस्तूवर पडतात त्या वस्तू फुटतात. सरोज न फुटणारं खेळणं निघालं. मीच फुटायच्या बेताला आलो, तत्पूर्वीच माघार घेतली. कारण थांबायचं कुठं हेही समजावं लागतं. सुरुवात थोडी चुकली तरी चालेल. धन्यवाद.